नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये काहीच दिवसांपूर्वी जीवाने काव्याच्या नावाचा टॅटू जाळला, ज्याचा काव्याला देखील मोठा धक्का बसला. त्यामुळेच आता काव्यानेही एक मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे मालिकेचे प्रेक्षक देखील आता प्रचंड आनंदी झाले आहेत. मित्रांनो, काव्या आता मूव्ह ऑन करणार आहे. मालिकेच्या येणाऱ्या भागात काव्या ही जीवाला म्हणते की तू फक्त माझ्या नावाचा टॅटू नाही जाळला, तर तू माझा अस्तित्वच जाळला आहेस. त्यामुळे लग्न मोडून तुझ्याशी नाव जोडू पाहणारी काव्या आजपासून संपली. आता तू फक्त ताईचा नवरा आहेस, असे म्हणत काव्या आता जीवासोबतचे सगळे संबंध तोडून टाकणार आहे आणि काव्या आता मूव्ह ऑन होताना दिसणार आहे. काव्याचं एक नवं रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक देखील आता प्रचंड खुश झाले आहेत. याच प्रोमोची आम्ही वाट पाहत होतो. काव्या योग्य निर्णय घेतलाय, आता मागे हटू नकोस, अशा कमेंट प्रेक्षकांनी प्रोमोवर केल्या आहेत. तर मालिकेत आता काव्या मूव्ह ऑन होताना दिसणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.